नमस्कार मित्रांनो, Dhanashri jadhav YouTube चॅनलवर आपल्या सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत. बालमित्रांनो, आज मी तुमच्यासाठी स्वातंत्र्यदिनानिमित्त अतिशय सुंदर असे भाषण घेऊन आलेले आहे. चला तर करूयात सुरुवात. नमस्कार मित्रांनो, 15 ऑगस्ट ही फक्त तारीख नाही, ही आहे ओळख. गणतीचा दिवस नाही, ही आहे अस्मितेची गर्जना. देश हा केवळ नकाशा नाही रे मित्रांनो, हा आहे आपल्या काळजाचा ठाव, हा आहे आपल्या ओठांवरचा जयघोष आणि डोळ्यात साठवलेलं स्वप्न, डोळ्यात साठवलेलं स्वप्न. ही माती म्हणजे माते समान. ती आपल्यासाठी फक्त धरणी नाही, ती आहे श्रद्धा. मित्रांनो, स्वातंत्र्य कुणी प्लेटमध्ये ठेवून दिलं नव्हतं, ते फोडून काढावं लागलं, झुंज द्यावी लागली, रक्त सांडावं लागलं. गांधीजींनी अहिंसेची तलवार उपसली, भगतसिंग फासावर हसत हसत गेला, झाशीची राणी रणांगणात उतरली. सुभाषबाबूंनी सांगितलं, तुम मुझे खून दो मैं तुम्हें आज़ादी दूंगा, तुम मुझे खून दो मैं तुम्हें आज़ादी दूंगा. हा फक्त इतिहास नाही मित्रांनो, ही आहे आपल्या श्वासातील गर्जना. आज आपण मोकळ्या आभाळाखाली उभं राहू शकतो, हे कोणाच्या बलिदानामुळे? ते ज्यांनी स्वातंत्र्यासाठी सर्वस्व अर्पण केलं त्यांच्यामुळे. त्यांच्या छायेत आपण सावली घेतो आणि मोकळा श्वास घेतो. मग आपलं काम काय? देशासाठी जगायचं, देशासाठी काहीतरी करून दाखवायचं, देशाचं नाव उज्ज्वल करायचं, देशाचं नाव उज्ज्वल करायचं. स्वातंत्र्याचा अर्थ काय? फक्त झेंडा फडकवणं आहे का? स्वातंत्र्य म्हणजे जबाबदारी, स्वातंत्र्य म्हणजे सजगता, स्वातंत्र्य म्हणजे मी भारतीय आहे याचा अभिमान. म्हणूनच मित्रांनो, आज तिरंगा पाहून फक्त फोटो काढू नका, त्याला सलाम करा आणि मनात ठरवा, मी माझ्या भारताचे स्वातंत्र्य अबाधित ठेवेन, मी माझ्या भारताचे स्वातंत्र्य अबाधित ठेवेन. जय हिंद, जय भारत. धन्यवाद. मित्रांनो, जर तुम्हाला हा भाषणाचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया पुढील व्हिडिओत. तोपर्यंत तुमची आणि तुमच्या कुटुंबाची काळजी घ्या. Take care, bye bye.